ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आसार दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. पाहुण्यांची चर दुसरी शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
पाटील, पाटील, पाटील.